अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. देव सोयरा सोयरा, देव सोयरा दिनाचा. आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे, देव सोयरा सोयरा, देव सोयरा दिनाचा. तुका म्हणे जेवी सवे, तुका म्हणे जेवी सवे, प्रेम द्यावे प्रीतीचे. देव सोयरा सोयरा, देव सोयरा दिनाचा. विठ्ठल विठ्ठल. समचरण सरोजं सान्द्रनीलाभुदारुं जगन्मोहित पाणिमण्डनं मण्डनानां तरुण तुलसी माला कंदरं कंजनेत्रं सदैवहासं विठ्ठलं चिन्तयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आदत्रय जननी देवांची. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. ज्यांचे केले स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री सद्गुरूंचे. ते नमस्कारोनी आता.
आला पवन कुमार, आला पवन कुमार, हमारी हरी कीर्तन में. आला पवन कुमार, हमारी हरी कीर्तन में.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, देव सोयरा सोयरा, देव सोयरा दिनाचा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता, भगवंताच्या सेवेकरता, भगवान भोले बाबांच्या सेवेकरता नवे नवे जमलेले तुम्हा सर्व संत श्रोतेजन समर्थ मायबापांच्या सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु विश्ववंदनीय श्री क्षेत्र देहू निवासी वैराग्याचे महामेरू संत हृदय सम्राट संत शिरोमणी श्री तुकोबाराय यांचा असा हा चार चरणांचा उत्कृष्ट असा अभंग आणि सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. अभंग तुकोबारायांचा आहे. मंडपामध्ये बसणाऱ्यांना कोणालाही प्रश्न पडणार नाही, कोण तुकोबाराया, बरोबर आहे? सगळ्यांना तुकोबाराया माहित आहे. पुरुष मंडळी इकडं सगळ्यांना माहिती आहे. तरी पण एका वाक्यात सांगून जाईल तुकोबारायांचा अधिकार. ज्यांच्या नावानं यमराज थरथर घाबरतो ना.
तुकाराम तुकाराम.
विठाला विठाला. तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयाम अशा अधिकारी महात्म्याचा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. विठाला. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा की या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं अखंड हरिनाम सप्ताह, त्यामध्ये 3 दिवसीय कीर्तन सोहळा, पत्रिका असली तर त्या 3 दिवसीय कीर्तन सोहळा आणि शिव महापुराण कथा या ठिकाणी दुपारी चालू आहे, बरोबर ना? सर्वजण कथेला येत आहे ना? हरिभक्त परायण परमपूज्य महंत ब्रह्मलीन महात्मा रामबाबा यांच्या कृपाशीर्वादाने आणि हरिभक्त परायण परमपूज्य गुरुवर्य वैकुंठवासी किसन बाबा, हरिभक्त परायण परमपूज्य वैकुंठवासी लक्ष्मण बाबा यांच्या प्रेरणेने आणि हरिभक्त परायण परमपूज्य आदरणीय गुरुवर्य महंत स्वामी योगीराज महाराज यांच्या शुभ हस्ते आणि मार्गदर्शनाखाली संपन्न होत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि शिव महापुराण कथा या ठिकाणी सुंदर प्रकारे चालू आहे. आणि 3 दिवसीय कीर्तन सोहळा, सर्व भाविक भक्त मंडळी, त्याचबरोबर कीर्तनाला उत्कृष्ट प्रकारची साथ करणारे या ठिकाणी आमचे जे बारगाचे काका आहेत, जे हरिभक्त परायण महारुद्र महाराज, हा महारुद्र महाराज, त्याचबरोबर आमचे बंधू असणारे महारुद्र महाराज आमचे मेहुणे आहेत आणि हे आमचे बंधू मुक्तीराम महाराज खांडे, त्या ठिकाणी मध्ये त्यांच्या उभं राहिलेला आमचे चिरंजीव आहेत ते पृथ्वीराज महाराज गायकवाड. त्याचबरोबर इकडे एक भाऊ आता लय मोठे माझे माझीच माणसं झाले हो आता इकडे उभा, ते इकडचे झाले आपले आपले सगळे, पण खाली बसणाऱ्याची एकाची आपली ओळख नाही, असं झालंय. विठाला.
आमचे बंधू असणारे हरिभक्त परायण सदाशिव महाराज जंजाळे, त्या माझे बंधू आहेत बरं का, आणि विशेष माझ्यापेक्षा लहान आहेत, ते फक्त दिसतात मोठे. पलीकडे आमचे महाराज हरिभक्त परायण अण्णा महाराज शेळके. आपण भेटलेलो कार्यक्रम पण डोक्यातून निघून जातो. दररोज एक गाव बोंबलत हिंडत, बोंबलत म्हणजे त्यांना गाडीला जातो आम्ही, असं काही हिंडत नाही बोंबलत वगैरे. म्हणजे हरिभक्त परायण अण्णा महाराज, त्याचबरोबर पलीकडे उभे राहिलेले आहेत बाबा निर्गुण. वा वा वा, पहिल्यांदाच भेटले निर्गुण. सगळे गुणात भेटले होते आम्हाला. अशी एकापेक्षा एक चढ गुण होते त्यांच्यात, पण निर्गुण पहिल्यांदा भेटले बरं का बाबा. हा, पलीकडे महाराज कुठे कुठे इथंच का? कुठे नाना त्यांच्या. हा, सखाराम महाराज, पलीकडे बाबा विनेकरी बाबा कदम महाराज, विना घेतलेले बाबा, लय गोड दिसताय बरं तुम्ही, लय गोड हसताय पण तुम्ही. तुमच्यामध्ये आणि विठ्ठलामध्ये एकच फरक आहे बरं का. विठ्ठल जरा काळा आहे, तुम्ही त्याच्यापेक्षा थोडे गोरे. बाकी बाकी विठ्ठलासारखे प्रसन्न मुद्रा अगदी बरं का, मस्त एकदम सुंदर बरं का बाबा, खूप छान बाबा, तुम्ही मला खूप आवडले बरं का. आणि मला काय बरं का, मला जे वाटलं ना ते मी लगेच बोलून टाकत असते कीर्तनामध्ये. हा बाबा, खरंच तुम्ही मला खूप आवडले. येतात माझ्यासोबत बाबा? दोघं माय लेकरं आपलं दररोज फिरत जाऊ, हे गाव ते गाव, आपलं फुकटचं खायला गाडी बसायला फुकटची, ड्रायव्हर आहे, येतात. बरं का सदाशिव महाराज, अण्णा महाराज, मी असं एका कीर्तनात म्हणलं, विनेकरी बाबा तुम्ही मला खूप आवडला तर बाबा येता का माझ्यासोबत? काय बघता माझ्याकडे, कीर्तन संपलं, बाबा माझ्या अगोदर जाऊन गाडीत बसले. मी म्हणलं बाबा काय नाही कुठं? बाबा म्हणले ताई तुम्हीच नाही का म्हणलात कीर्तनामध्ये येतात माझ्यासोबत? मी फक्त कीर्तनातच म्हणते, घरी लय मोठे म्हातारे आहेत माझ्याकडे. विठाल. त्यातलेच एक म्हातारे बाबा म्हणजे माझे वडील माझ्यासोबत पण आलेले बरं का. हा, इकडे माझे वडील बसलेले आहेत. माझ्या वडिलांच्या चरणावर मी नतमस्तक होते. आणि पुन्हा एकदा इकडे आमचं महिला मंडळ खूप सुंदर बरं का. महिला मंडळासाठी टाळ्या वाजवा. तुम्ही म्हणताल आम्ही पुरुष मंडळासाठी काय टाळ्या जमत नव्हत्या काय? ही आमची पार्टी ना, नाही का? असं काही नाही, सगळेजण मिळून आपण या ठिकाणी कीर्तन सेवा करणार आहोत. आपला पक्ष बिक्ष कुठला नाही बरं का, आपला एकच पक्ष. ऐका बरं का लक्ष देऊन, तुमचा आमचा, आपल्या सर्वांचा एकच पक्ष, फक्त हरिनामावर लक्ष, फक्त हरिनामावर लक्ष. एकच पक्ष आहे आपला, दुसऱ्या पक्षात आपल्याला जायचंच नाही. आणि जे इकडचं सोडून तिकडं जातात, तिकडचं सोडून तिकडं जातात, त्यांना कुठेच किंमत राहत. विठाला विठाला. त्याचबरोबर साऊंड सिस्टीम वाले दादा, खूप गोड साऊंड सिस्टीम आहे बरं का तुमची, खूप छान आहे बरं का. टाळ्या वाजवा साऊंड सिस्टीम साठी. तुम्ही म्हणताल ताई एवढं कौतुक करायला लागला, जाताना पाकिटातलं काही देता का? तसं काही विचार आपलं काय ठरलेलं नाही. विठाला आणि ज्यांच्या तालावर आम्ही सगळेजण थया थया नाचतो बरं का, महत्वाचं नाव शेवटी असतं बरं का. ज्यांच्या तालावर आपण थया थया नाचतो, अगदी पोटामध्ये इतका गोडवा आहे, त्यांच्या स्वभावामध्ये सुद्धा तेवढाच गोडवा आहे बरं का. असणारे आमचे बंधू हरिभक्त परायण गणेश महाराज आमटे, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये एकदा स्वागत करूया. सुंदर गोड त्यांचं मृदंग वादन आहे, गोड स्वभाव. सर्व महिला मंडळ अगदी प्रसन्न दिसतात बरं का, अगदी लक्ष्मीसारखे दिसतात बरं का तुम्ही सगळेजण. हा, खूप गोड, खूप सुंदर. पुरुष मंडळी कमी येतं बरं का, थोडी कमी आहे गर्दी, असू द्या, काही हरकत नाही, पण आलेले सगळेचे सगळे दर्दी आहेत, त्यांना खऱ्या अर्थानं भगवंताची आवड आहे. आणि म्हणून भगवंताने इथं कोणी पण येऊ शकत नाही हो, इथं कोणाला येता येत नाही. कोणी म्हणेल नाही नाही बाई, भामाबाई म्हणली चल म्हणून आले, ही मनीषा म्हणली चल म्हणून आले, ती प्रिया म्हणली चल ग माय, चल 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 म्हणली एक कीर्तन, ते प्रतिभाताई गायकवाड लय भारी कीर्तन असते, युट्यूबला ऐकले आम्ही त्यांचे कीर्तन, चल. ती मनीषा म्हणली म्हणून आले, ती प्रेरणा म्हणली म्हणून आले, ती प्रिया म्हणली. नाही नाही नाही, तुम्हाला सांगू दादा, तो रमेश भाऊ म्हणला चल म्हणून आलो, ते पतंगे सर म्हणले चला कीर्तनाला प्रतिभाताईच्या. नाही, तुम्ही कोणाच्या सांगण्यावर इथं येऊच शकत नाही. तुम्ही कशा आलात सांगते तुम्हाला, ऐका ना. इथं येण्यासाठी भाग्य असावं लागतं बरं का. या धर्म मंडपामध्ये येण्यासाठी भाग्य असावं लागतं. सांगून जाईल मी तुम्हाला, इरादे लाख बनते हैं, इरादे लाख बनते हैं, बन के टूट जाते हैं. इस धर्म मंडप में वही आते हैं जिन्हें मेरे भगवान भोलेनाथ बुलाते हैं, जिन्हें मेरे भोले बाबा बुलाते हैं. इथं कुणीही येऊ शकत नाही. कसा आहे तो भोले बाबा ऐका ना, कारण निमित्तच आपलं श्रावण मास आणि या ठिकाणी सुंदर प्रकारचा हा सप्ताह त्या निमित्तानं चालू आहे. ऐका, कैलाश के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो, नमो बार बार हो. आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू, आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू, आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू. कैलाश के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो. आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू, आयो शरण तिहारी प्रभु तार तार हो, आयो शरण तिहारी प्रभु तार तार हो. भक्तों को तूने शिव कभी निराश ना किया, भक्तों को तूने शिव कभी निराश ना किया. मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया, मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया. बड़ा दातार है, बड़ा दातार, बड़ा दातार है तू, बड़ा ही दायरा, बड़ा ही दायरा. आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू, आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू, आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू. काय बरं भगवान भोलेनाथाकडं काय खूप मोठा बंगला आहे म्हणे राहिला त्यांच्याकडे, बरोबर ना? खूप मोठा बंगला, तीन तीन मजली बंगला आहे भगवान भोलेनाथाकडं, महादेवजीकडं. नाही, कुठं राहतात? स्मशानामध्ये. स्मशानामध्ये राहणं आहे. बरं, स्मशानामध्ये राहिले ठीक आहे, चला झोपडी असू दे त्यांची, त्यांच्या झोपडीमध्ये कोट्यवधी रुपयांच्या नोट आहेत खाली ठेवलेल्या गादीच्या, बरोबर ना? नाही, गीतकार वर्णन करतोय, बखान क्या करू मैं राखों के ढेर का. काय तिथं फक्त राख आहे त्या स्मशानामध्ये. कोणाची? मेलेल्या माणसांची, बरोबर आहे ना? मेलेल्या माणसांच्या राखेत जवळ माझे भगवान भोले बाबा राहतात. आणि फक्त मेलेल्या माणसांची चितेची राख आहे. बघा ना, मेलेल्या माणसांची राख आहे. भगवान भोले बाबांजवळचं काय आहे साहित्य बघा, काय त्यांचा शृंगार आहे. तर त्या ठिकाणी विभूती जी आहे ती भगवान भोले बाबांचा शृंगार आहे.
भस्म उठी रुंड माळा.
जोरदार टाळ्या वाजवा. खूप सुंदर. भस्म उठी रुंडमाळा. सुंदर प्रमाण दिलं महाराजांनी. मी सांगत होते, वर्णन करतो गीतकार, काय म्हणतो ऐका ना. बखान क्या करू मैं राखों के ढेर का, बखान क्या करू मैं राखों के ढेर का, लिपटी भभूत में है खजाना कुबेर का, लिपटी भभूत में है खजाना कुबेर का. हे गंगाधार, हे गंगाधार मुक्ती द्वार ओमकार तू, हे ओमकार तू, हे ओमकार तू.
आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू, आयो शरण तिहारी प्रभु. भगवान भोलेनाथांचं वर्णन इतकं सुंदर, इतकं गोड सर्व साधू संतांनी पण केलं बरं का. आणि म्हणून आपण या ठिकाणी भगवान भोलेनाथांच्या दरबारामध्ये श्रावण मासानिमित्त त्या ठिकाणी असणारी शिवमहापुराण कथा आणि 3 दिवसीय कीर्तन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. मी संपूर्ण कमिटीचे आणि ज्यांच्या माध्यमातून मला इथं येण्याचा योग आला ते आमचे बंधू हरिभक्त परायण आदरणीय योगीराज महाराज रामगडकर, त्यांच्या माध्यमातून त्यांचा फोन मला या ठिकाणी झाला तारखेच्या संदर्भात. इथून प्रॉपरचा फोन कुणाचा आलेला नाही, त्याच्यामुळे ओळख कुणाची नाही. पुन्हा पुन्हा एकदा सांगते आणि खऱ्या अर्थानं मी सर्व कमिटीचे आणि बाबांचे धन्यवाद व्यक्त करेल आणि अभंगाकडे वळण्याचा प्रयत्न करते.